चोरी घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 4 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला यश आलंय.
शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत 22 सप्टेंबर रोजी दोन मोटरसायकल चोरीची आणि एक घरफोडीची घटना घडली होती. यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत आणि पोलीस निरीक्षक दराडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास संबंधित गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं पथकाचे प्रमुख संजय क्षीरसागर आणि त्यांची टीम तपास करत असताना दोन व्यक्ती मोटरसायकलवरती चोरीचे दागिने विकण्यासाठी येत असल्याबाबतची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार सापळा लावून दोघांना ताब्यात घेण्यात आलं. बंडू मधुकर पवार वय 28, राहणार ढोक बाबुळगाव, तालुका मोहोळ आणि उमेश प्रकाश काळे वय 22, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ अशी त्यांची नावं चौकशीत समोर आली. दरम्यान त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता चोरीच्या गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण 4,03,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अधिक तपासात त्यांनी तालुका पोलीस ठाणे हद्दीत देखील चोरी केल्याची कबुली दिली. तसंच बंडू पवार हा सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यात पाहिजे आरोपी असल्याची बाब देखील निष्पन्न झाली. या आरोपींकडून फौजदार चावडी आणि तालुका पोलीस ठाणे तसंच सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हे उघडकीस आले.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चालू होता. सपोनी क्षीरसागर आणि त्यांची टीम याच्यावरती काम करत होती. त्यांना मिळालेल्या बातमीवरून बंडू मधुकर पवार आणि उमेश प्रकाश काळे हे दोन आरोपी याच्यामध्ये असल्याचे निष्पन्न झालेलं नाही. त्यांनी अगदी शितापीने मोहोळपर्यंत ग्रामीणमध्ये तपास केला आणि या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना 30 सप्टेंबर रोजी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेलामाल म्हणजे ब्रेसलेट आणि सोन्याच्या अंगठ्या, त्याचबरोबर आणखी दोन मोटरसायकल त्यांच्याकडे चोरीच्या मिळालेल्या आहेत, त्यासुद्धा जप्त केलेल्या आहेत. एकूण साधारणपणे 4,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. जवळजवळ सोलापूर ग्रामीण, सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये ते वॉन्टेड आहेत. त्यांनासुद्धा ताबा घ्यायचा आहे आणि फौजदार चावडीची एकूण 3 गुन्हे दाखल केले.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, परीट, भीमदे, दराडे, बडुरे, भटकर, पुजारी, चव्हाण, खरटमल, पाटील, गायकवाड, मोरे, माने, तुक्कूवाले, सूरज सोनवलकर, घाडगे तसंच शेख यांनी पार पाडले.